आज आपण अशा काही टिप्स व ट्रिक्स जाणून घेणार आहोत ज्यामुळे आपले किचनमधील काम सोपे व आकर्षक सुद्धा होईल. जर आपण आपले कुकिंग करताना नवनवीन एक्सपेरिमेंट करणे पसंत करत असाल तर पुढे दिलेल्या दहा चमत्कारी टिप्स व ट्रिक्स नक्की आचरणात आणा. खूप फायदेमंद आहेत. तसंच कुकिंगपासून ते चॉपिंगपर्यंत या टिप्स आपल्याला मदत करतील. या दहा टिप्स आपल्या रोजच्या कामात येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर करतील. चला तर सुरुवात करूया. टीप नंबर एक, बर्गर सॉस बनवण्याचा सोपा उपाय. बर्गर सॉस आपण घरीसुद्धा बनवू शकतो. बर्गर सॉस बनवण्यासाठी फक्त काही इन्ग्रेडियंट्स पाहिजे. त्यासाठी दोन टेबलस्पून मेयोनीज सॉस, एक tablespoon tomato ketchup, half teaspoon red chilli sauce, one fourth teaspoon काळी मिरी पावडर व हाफ टीस्पून सुंठ पावडर मिक्स करा. जर आपल्याला आवडत असेल तर लसूण पावडरसुद्धा मिक्स करू शकतात. मग आपण ह्या सॉसचा वापर बर्गर सॉस म्हणून किंवा डीपसाठी सुद्धा वापरू शकतात. टीप नंबर दोन, झटपट बनवा भाजीसाठी पेस्ट. भाजी किंवा आमटी बनवताना आपण आलं लसूण पेस्ट बनवतो. जर आपल्याकडे मिक्सर नाही तर आपण किसणीवर किसून मग वापरू शकतो, पण पाहिजे तर टोमॅटोसुद्धा किसणीवर किसून वापरू शकतात किंवा कांदा किंवा इतर कोणत्याही भाज्यासुद्धा. अशा प्रकारची पेस्ट बनवण्याची पद्धत बरेच जुनी व कॉमन आहे, त्यामुळे बराच वेळ वाचतो. टीप नंबर तीन, गुळाचा वापर करून चहा बनवतात ही ट्रिक वापरून पहा. गुळाचा चहा बनवताना आपण दूध वापरतो तर दूध नासते. अशा वेळी गूळ घालताना अगदी शेवटी घाला. चहामध्ये चहा पत्ती व आले पहिले घालून उकळून मग दूध घालून एक उकळी आली की गॅस बंद करून गूळ पावडर टाकून मिक्स करून एक मिनिट झाकून ठेवा. मग गूळ सर्व करा. त्यामुळे दूध सुद्धा नासणार नाही. आपल्याला पाहिजे तर आपण कपामध्ये सुद्धा गूळ घालू शकतात. टीप नंबर चार, पोटॅटो बॉल्स बनवा सोप्या पद्धतीने. जेव्हा आपण पोटॅटो बॉल्स किंवा चीज बॉल बनवतो तेव्हा त्याला डबल कोट करा. ब्रेड क्रम्स किंवा मैदा वापरणार असाल तर दोन वेळा त्यामध्ये रोल करा, मग तेलात फ्राय करा, म्हणजे ते तुटणार नाहीत.
टीप नंबर पाच, पीनट बटर बनवायचा सोपा उपाय. पीनट बटर आपण घरीसुद्धा अगदी मार्केटसारखे बनवू शकतो. घरी पीनट बटर बनवताना मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करताना त्यामध्ये वन फोर्थ चमचा मीठ घाला. शेंगदाणे चांगले भाजून झाल्यावर त्याची साल काढा. मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करताना मिक्सर बंद करून मिश्रण चमच्यानी वरखाली करून मग परत बारीक करा. असे दोन वेळा करा. असे केल्याने शेंगदाणे मधील तेल सुटू लागेल व पीनट बटर तयार होईल. टीप नंबर सहा, टिक्की छान क्रिस्पी होण्यासाठी. खरं म्हणजे टिक्की बनवताना उकडले बटाटे वापरतात, पण आपण त्यासाठी कच्चे बटाटे सुद्धा वापरू शकतो. त्यामुळे पकोडे किंवा टिक्की छान क्रिस्पी होते. त्यासाठी पहिल्यांदा बटाट्याची साल काढून किसून घ्या. मग स्वच्छ पाण्यात धुवून हाताने दाबून बटाट्यामधील पाणी काढा. मग तो किस वापरून पकोडे किंवा टिक्की बनवा. तसेच ते तळताना गॅस फ्लेम मीडियम ठेवा. जर मोठ्या फ्लेमवर तळले तर लवकर तळून होतील, पण लगेच नरम पडतील व आतून कच्चे राहतील. टीप नंबर सात, माशाचा वास दूर कसा करायचा आपण पाहूया. घरात मासे तळताना त्याचा वास अगदी दूरपर्यंत जातो. त्यासाठी एक ट्रिक आहे, ती आपण करून पहा. मासे स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये ठेवा. त्यावर हळद, मीठ, लाल मिरची पावडर, लिंबाचा रस लावून ठेवा. मग फ्राय करा. असे केल्याने माशाची दुर्गंधी येणार नाही. मासे तळताना आधी तेल चांगले गरम करून घ्या, मगच त्यामध्ये मासे फ्राय करा. टीप नंबर आठ, हॉटेलसारखी ग्रेव्ही कशी बनवायची? आपण घरी ग्रेव्ही बनवताना किंवा ग्रेव्हीची भाजी बनवताना पहिले आपण मसाला परतून घेतो, मग नॉर्मल पाणी घालतो. त्याऐवजी गरम पाण्याचा उपयोग करा. त्यामुळे ग्रेव्ही टेस्टी, स्वादिष्ट लागते व रंगसुद्धा छान येतो. तसेच आपल्याला घटसर हॉटेलसारखी ग्रेव्ही आवडत असेल तर गरम पाण्याचा वापर करा. टीप नंबर नऊ, मेदूवडा बनवण्याची सोपी पद्धत. वडा बनवणे ही काही सोपे काम नाही, उलट परफेक्ट शेप देणे खूप कठीण आहे. जर आपण वडे बनवताना हा हाताने शेप देत असाल तर तसे न करता एका स्टीलच्या वाटीचा उपयोग करा. त्यासाठी एक स्टीलची वाटी घेऊन त्याच्या बाहेरील तळाच्या भागाला थोडेसे पाणी लावून त्यावर वड्याचे बॅटर लावावे. मग बोटाच्या सहाय्याने वड्याचा आकार देऊन मध्यभागी गोल आकार द्यावा व गरम तेल करून हळूवारपणे वाटीची बाजू तेलात सोडावी. त्यामुळे वड्याला छान शेप येतो. टीप नंबर दहा, लोणच्याला फंगस येण्यापासून कसे वाचवावे? जेव्हा आपण भाज्या वापरून लोणचे बनवतो तेव्हा प्रथम भाज्या स्वच्छ धुवून पुसून घ्या, मगच चिराव्या. चिरल्यावर मग धुवू नये, खास करून जेव्हा इन्स्टंट लोणचे बनवतो तेव्हा. भाज्या लसूण व मिरच्या धुवून सुकून मगच वापराव्या, कमीत कमी पाच तास तरी. असे केल्याने लोणच्याला फंगस लागणार नाही. फ्रेंड्स, आशा करते की ह्या टिप्स तुम्ही नक्की आचरणात आणाल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thanks for watching.